शेतकरी मित्रांनो नमस्कार, Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आपल्या आज वांगी लागण्याला 22वा दिवस आहे आणि एक नवीन समस्या आपल्याला एक जाणवत आहे. ती समस्या सर्व शेतकऱ्यांच्याकडे असते. ज्या शेतकऱ्यांना ह्या समस्येचे ओके व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करत आहे. हे बघा, ह्याला कोण चांदोबा म्हणते, कोण पानं कातरणार म्हणते, कोण उडद्या म्हणते. ह्याच्यासाठी ज्या औषधाचा आपण वापर करणार आहे, ज्या शेतकऱ्यांनी याचा वापर केला कमेंट करून सांगा, कमेंटमध्ये करून सांगा या शेतकरी मित्रांनो, ह्याच्यावर काय औषध उपचार तुम्ही करता. हे पूर्ण आपल्या पानाच्या कडा, पूर्ण पानाच्या कडा कातरते शेतकरी मित्रांनो. आणि आपल्याला सुरुवातीच्या टप्प्यामध्ये ह्याचा प्रादुर्भाव जास्त दिसतो, का तर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपण वारंवार कीटकनाशकाचा वापर करत नाही, त्यामुळे ह्या समस्येचे जास्तीत जास्त दिसतो. पूर्ण जर आपण लक्ष नाही दिलं तर कुठल्याही झाडाची पानं पूर्ण हे सगळ्या अशा कडा कातरून टाकतो शेतकरी मित्रांनो. ह्याच्यासाठी जालिम औषध उपचार जर करायचे असतील तर काय करायला लागतील व्हिडिओच्या शेवटी सांगतोच मी. या शेतकऱ्यांनी ह्याच्यावर काय काय याचा वापर केलेला आहे, म्हणजे औषधाचा वापर केला आहे, त्यांनी पण व्हिडिओ करून कमेंट करून सांगा. हो काही द्राक्षबागेमध्ये जो उडद्याचा प्रादुर्भाव होतो की नाही, ते उडद्यावर जे आपण औषधं वापरतो त्या वापरमध्ये आपण त्याचं डेंटासू वापरतो शेतकरी मित्रांनो. ह्याचा वापर आपण ह्याला 6 ग्रॅमची पुडी 50 लिटर पाण्यासाठी आपण डेंटासू वापरा शेतकरी मित्रांनो. जबरदस्त रिझल्ट आहे शेतकरी मित्रांनो. एक स्प्रे घेतल्यानंतर परत आपल्याला स्प्रे मारायची गरज पण पडत नाही. हे पूर्ण असं पानच कातरते शेतकरी मित्रांनो. वांगी पिकातील महत्त्वाचे आहे, दुसऱ्या झाडावर पण आपल्याला आहे बघा. ह्याच्यासाठी आपण संध्याकाळी स्प्रे घेणारच आहे डेंटासू 6 ग्रॅम 50 लिटरसाठी, आणि त्यात निमतेल 10,000 ppmचं निमतेल 1 ml ना. ह्याचा एक आपण स्प्रे घेतला की नाही आपल्याला 25व्या दिवशी कंपल्सरी स्प्रे हा टाकावाच लागतो शेतकरी मित्रांनो. हा ह्या वर्षी जरा 1-2-3 दिवस लवकर दिसाले, का तर आपल्या ह्या वर्षी झाडाची ग्रोथ पण चांगली आहे शेतकरी मित्रांनो. आपल्या झाडाला 25व्या दिवशी शेतकरी मित्रांनो कळी दिसायला सुरुवात झालेली आहे. हो का शेतकरी मित्रांनो, 25व्या दिवशी कळी दिसायला बघा. ह्याचं आपण जे अळवणी व्यवस्थापन, औषध व्यवस्थापन, लागण व्यवस्थापन हे सर्व व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. ज्या शेतकऱ्यांना वांगी लागण करायची आहे त्या शेतकऱ्यांनी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि ज्या शेतकऱ्यांना आता वांगी लागण करून आपल्याकडे जर प्लॉट बुक करायचा असेल तर लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. आपण थोडकेच प्लॉट ह्या वर्षी घेणार आहे. आपण ऑनलाईन कन्सल्टन्सी करणार आहे. महाराष्ट्रात कुठेही तुमचा प्लॉट असू द्या, आपल्याला नुसतं व्हॉट्सअपवर फोटो टाका आणि त्याचं पूर्ण आपण जे शेड्यूल काढून देतो त्याचा वापर करा आणि त्याचा आपल्या शेतीत जे वापर करतो आणि तुमच्या ज्या प्लॉटवरची जे आपण कंडिशन आहे त्याच्यावर आपण एकदम कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त कसं उत्पन्न शेतकऱ्यांना निघेल ह्याच आपल्या चॅनलचा उद्देश आहे आणि त्या पद्धतीनं आपण सध्याला काम करू. आपल्याकडे आता सध्याला प्लॉट पण बुक झालेले आहेत, त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना वांगी लागण खरंच कमी खर्चात करायची आहे. आणि सर शेतकरी मित्रांनो, जे आपण काय करतो ते लाईव्हच्या माध्यमातून पण दाखवतो. आपण काय नुसतंच इकडे व्हिडिओ कर तिकडे नाही, आपल्या स्वतःच्या प्रॅक्टिकलमध्ये जे शेतीमध्ये आपण जे वापर करतो तेच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न.